आता बातमी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अपात्र लाडक्या बहिणींकडून सरकार 9000 रुपये वसूल करणार असा दावा करण्यात आलाय. खरंच सरकार हे पैसे परत घेणार का? लाडक्या बहिणींना निवडणुकीपुरतेच हे पैसे दिले का? याची आम्ही मग पडताळणी केली, त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूया.
अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार, लाडकींकडून 9000 रुपये वसूल करणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? लाडक्या बहिणींना जुलैपासून महिन्याला 1500 रुपये मिळाले खरे, मात्र आता ज्यांनी पात्र नसतानाही अर्ज भरून पैसे घेतले त्यांच्याकडून आता पुन्हा पैसे परत घेणार असा दावा केला जातोय. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. खरंच लाडकींना दिलेले पैसे सरकार परत घेणार का, असे अनेक प्रश्न लाडकींना पडलेत. मात्र याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूयात. खोटी माहिती देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून या योजनेअंतर्गत मिळालेला संपूर्ण लाभ परत घेतला जाईल. परत घेतलेले पैसे लोकोपयोगी, लोककल्याणकारी कामांसाठी आणि योजनांसाठी वापरले जातील. हाच तो मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. कारण अपात्र कोण आणि पात्र कोण हे अनेकांना माहिती नाही. त्यामुळे आपल्याकडून पैसे परत घेणार का, आता पैसे वापरून झाले, मग आता कुठून आणून द्यायचे, असे सवाल उपस्थित होत आहेत. राज्यात लाडकी बहीण योजनेचे एकूण लाभार्थी 2 कोटी 34 लाख आहेत. म्हणूनच याची सत्य माहिती सांगणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील महिलांनाही याची उत्सुकता असल्यानं आमच्या व्हायरल सत्य टीमनं याचं सत्य शोधण्यासाठी थेट मंत्री आदिती तटकरेंनाच याबाबत प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी काय माहिती दिली ऐका.
खरं तर वेगवेगळ्या प्रसार माध्यमांकडून सुद्धा किंवा वर्तमानपत्रांमधून सुद्धा जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा.
लाडकींना आतापर्यंत 9,000 रुपये देण्यात आले. अपात्र लाडकींना दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत. अपात्र लाडकींचा अर्ज बाद केला जाईल. आता फक्त पात्र महिलांनाच पैसे दिले जातील. त्यामुळं नियमाबाहेर कुणी अर्ज केले असतील त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. मात्र दिलेले 9,000 रुपये सरकार परत घेणार नाही. त्यामुळं अपात्र लाडकींकडून पैसे परत घेणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.